Good morning. ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर जवळपास आता 8 वाजले तर आणि तशी स्वयंपाकाला सुरुवात केली. थंडीचा अजिबात स्वयंपाक करावा वाटा नाही, कुठलं काम करावं वाटा नाही गेले, तर एवढी भयानक थंडी आहे. आणि आमच्या इथं तर आहे लातूरमध्ये, आता तुम्ही जिथं राहता तिथं किती आहे ते माहीत नाही. लातूरमध्ये भयानक थंडी पडायला लागली, 2-3 दिवसापासून भयानक थंडी पडायला लागली. त्याच्यामध्ये गावाला जाऊन आल्यामुळं मला सर्दी, दिदीला सर्दी ताप, सोनूला सर्दी ताप झालेली आहे, मला पण ताप यायला लागली होती, गोळ्या बिळ्या खाल्ल्या होत्या, तर सध्या खोकलाही सुरू आहे. आणि त्याच्यामुळं अंथरुणातनं अजिबात उठावं वाटायला गेले सकाळच्या वेळेला तर. आणि दुपारी पण मस्त झोपून राहावं वाटायला पांघरुणामध्ये. आणि बायकांना तर अजिबात झोपून जमत नाही, काम तर सगळे करावेच लागतात. आता 8 वाजलेत आणि स्वयंपाकाला सुरू केलेलं आहे मी. पाण्याला चांगली उकळी आली आता. आता डाळ टाकून घेणार आहे, तुरीची डाळीचा वापर करणार आहे मी. आज करायली कोबीची भाजी, मोकळी वाफेवरची कोबी करणार आहे. कोबी मला आवडत नाही आणि सोनूला आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही नंतर बघू काय करायचं ते. फक्त आता दिदीच्या टिफिनसाठी आणि ह्यांच्या टिफिनसाठी आणि ह्यांना जेवण करून जाण्यासाठी कोबी फक्त करायचं. त्याच्यामुळे म्हणलं एवढा मोठा कोबी आणला होता ह्यांनी, मग रस्सा कोबी कशाला करत बसायचं, एक तर तिघंच जणच खाणार आहे, त्याच्यामुळे वाफेवरचा कोबी करायला लागली. आणि त्याच्यामध्ये मला तर आवडते, जर मी खाणार असेल तर मला तर तशी कोबीच आवडत नाही, पण जर खाणार असेल तर हरभऱ्याची डाळ आवडते त्याच्यामध्ये. पण आता ह्यांनी खाणार आहेत तर ह्यांना मुगाची डाळ, तुरीची डाळ असं चालतंय. हरभऱ्याची डाळ अजिबात आवडत नाही, म्हणजे कचकच कुठली गोष्ट ह्यांना भाजीमध्ये आवडत नाही. आता भाजीसाठी कांदा हे चिरून घेते, 2 कांदे घेतले मी इथं. आणि आता कणिक मळून घेते एका साईडला. आणि भाजी फोडणी दिली, पोळ्या केल्या की दीदीचा टिफिन होत आहे. आणि नंतर माझ्या सुनसाठी बघते काय करायचं ते. आणि आज मेन म्हणजे करायचं आहे लोणचं. 3 दिवस झाले मी घोकायला लागले, मला लोणचं करायचं आहे, लोणचं करायचं आहे. <clears throat> गोड आंबट लोणचं करायचं होतं, कारण आईच्या इकडून 15 लिंब घेऊन आली मी लोणच्यासाठीच खास म्हणून. आणि 3 दिवस झाले कंटाळा आलाय, आज करू उद्या करू म्हणून. तर आज मी आज लोणचं करणार आहे, कारण लिंब एकदा वाळले ना तर नंतर मग लोणचं पण छान होत नाही. तसे तर लिंब थोडेसे वाळेत वाळेत म्हणल्यापेक्षा ताजे ताजे लिंबाचं लोणचं कधी पण करायचं किंवा ताज्या मिरच्यांचं लोणचं करायचं. पण मला करायचे कुकरमधलं लोणचं वाफवून, तर त्याच्यामुळं कसं लोणचं ते टिकतंय आणि त्याला थोडंसं जुने लिंब म्हणजे 2-4 दिवसाखालचे लिंब किंवा 5-6 दिवसाखालचे लिंब जरी असले तरी चालते, असं काही फरक पडत नाही, कारण ते असं कुकरमध्ये वाफणार असते. करायचे गोड आंबट लोणचं. तुम्ही उपवासाचं लोणचं करू शकता, तर मी करताना दाखवीन तुम्हाला वाटलंच तर की उपवासाचं लोणचं करायचं नंतर काय करायचं आणि हे पण गोड आंबट लोणचं कसं करायचं ते पण मी दाखवते. चला आता आवरून घेते आणि बोलते नंतर.
पोळ्या भाकरी करून झालेल्या आहेत. आता सगळे आवरावरी करायची एकदा. आणि बाजरीच्या भाकरी आज भरपूर केल्या आहेत. जवळपास चार बाजरीच्या भाकरी केल्या आहेत. आता मग आवरून घेते, नंतर राहिलेली काम करून घ्यायचे. आणि मला कोबी अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळं कोबी तर मी काय खाणार नाही. आता दीदीने आज टिफिन नेला नाही, कारण मला कणिक तिंबायलाच एवढा वेळ चाललाय ह्या बोटामुळं. आता जवळपास अर्धा तास चाललाय कणिक मळतानाच. दाखवा वाटायला दवाखान्यामध्ये, पण एखाद्याच वाटायला थंडीमुळं जास्त दुखत असणार आहे. तरी पण बघणार आहे आणखी 2-3 दिवस. जर नाहीच कमी झालं, थोडीशी सूज आहे आता, नाहीच कमी झालं तर मग दवाखान्यात दाखवून येणार आहे. कधीच फ्रॅक्चर हे काही झालं असलं तर. आणि बोट पण थोडंसं वाकडं झालं आता हे. धुणं भिजायला टाकलं आता निरम्यामध्ये. आणि चला म्हटलं आता लिंबाच्या लोणच्याला सुरुवात करता येते. खराब तर असे काही झाले नाही का, बघितले मी चेक करून, चांगल्या कंडिशनमध्ये आहेत सगळे. आणि एखादा खराब झाला असलं मी ते काढून टाकणार आहे, पण नाही वाटायला एक पण खराब नाही, असे चांगले आहेत हा. एवढे ताजे नाही तर पण लिंब चांगले आहेत, म्हणजे असे चेंबले हे गेलेले नाही तर. आणि हे लिंब तोपर्यंत उकडायला टाकेपर्यंत धुणं भिजलं जाते, मग धुणं धुवून घ्यावं म्हणलं, तोपर्यंत आता सुरुवात करून घ्यायची. हे अगोदर स्वच्छ धुवून घेते मी. जर कुणाला लिंबाचं गोड लोणचं कुकरमध्ये शिजवलेलं जर करायचं असेल तर मग हे ट्रायलसाठी तुमच्या चांगलं आहे शिकून घेण्यासाठी. हे 15 लिंबापासून मी तयार करायला लागले. तुम्ही नंतर एकदा 15 लिंबाचं करून बघा किंवा ह्याच्यापेक्षा कमी लिंबाचं करून बघा, आणि छान झालं, तुम्हाला आवडलं तर तुम्ही जास्त लिंबाचं नंतर करू शकता वर्षभर साठवून ठेवण्यासाठी. हे आता एकदम स्वच्छ धुवून घेते अगोदर. कुकर तर घेतलेला आहे, त्याचबरोबर हा बाउल घेतला आहे छोटासा, आणि ह्या बाउलमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. हे स्टँड ठेवून घ्यायचं आहे. हे बसायला बरोबर कुकरमध्ये, कारण ह्या कुकरला माझे डबे नाही तर असतील, पण आता ते गावाकडे असतील, इथं काय आणलेले नाही, त्याच्यामुळे मला आता ह्याचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे जास्त लिंबाचं करायचं आहे त्यावेळेला तुम्ही मोठं कुकर वापरू शकता, तर मोठ्या कुकरचे मोठे मोठे डबे असतील ते वापरू शकतात. कारण लोणचं करताना डायरेक्ट आपण पाण्यामध्ये हे कधीच लिंब टाकायचे नाहीत आपल्याला. त्याच्यामध्ये पाणी घेतले कुकरमध्ये तर आपण पाणी टाकतो, पण डायरेक्ट लिंब असे कधीच टाकायचे नाहीत आपल्याला, कारण हे लिंब आपल्याला वाफेवर करायचे. तर याच्यामध्ये हे धुतलेले लिंब स्वच्छ पुसून घ्यायचे आणि एक ग्लास याच्यामध्ये कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं.
हे बघा, हे असे ठेवून घ्यायचे, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे असं कुकरला लावून टाकायचं. ह्या बाउलमध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, ज्याच्यामध्ये आपण लिंब ठेवू दिलं. पण गच्च ज्याच्या शिट्ट्या होत्यात असंच कुकर वापरायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतं की लिंब हे किती गाळ झाले ते. आणि 2 शिट्ट्या किंवा 3 शिट्ट्या जरी होऊ दिल्या मनाने तरी बस झालं. आणि असंच आता लावून टाकायचं. कुकर चालू केलं आहे, आता लिंब टाकून ठेवले त्याच्यामध्ये. साईडला घेतले मी आता लाल तिखट आणि हळद आणि मिठाचं घेतलं आहे. साखर आता काढून घ्यायची. आणि लोणच्याची घरामध्ये बरणी होती, पण ही प्लास्टिकची आहे, कधी पण काचाची वापरायची, पण माझ्याकडे इकडं काचाची नाही, काचाची गावाकडे असल्यामुळे आता त्या भरणीमध्ये लोणचं टाकून घेणार आहे. ज्यावेळेस थंड होईल त्यावेळेला, आता गडबड नाही. सगळं साहित्य काढून घेतलं आहे, फक्त आता कुकरची शिट्ट्या होण्याची वाट बघायला लागली, तोपर्यंत गोळ्या खाऊन घ्यावं म्हणलं. करायला लोणचं खूप सोपं आहे, ते कुणीही करू शकते आणि खायला मात्र एक नंबर लागते लोणचं. एक शिट्टी झाली, आणखी 2 शिट्ट्या, म्हणजे एकूण 3 शिट्ट्या करणार आहे. आणि याचा पण छोटा व्हिडिओ येणार आहे, नक्की त्याला लाईक करा सगळेजण. आणि तुम्ही लाईक केले कसं उत्साह आणखी वाढते, वेगवेगळे व्हिडिओ करावे दाखवावे म्हणून. चला आता मिक्स करताना एकदा दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे पूर्णपणे. <clears throat> जरी याच्यावर तुमच्या लक्षात नाही आलं तर छोटा व्हिडिओ जे बनवणार आहे त्याच्यामध्ये डीपमध्ये माहिती असणार आहे, ते बघून सुद्धा तुम्ही लोणचं घालू शकता. बघ गेली असेल ना आता सगळी हवा हां नीट बघ अगोदर, उघडायच्या अगोदर.
वाटायले गेली असेल.
हां काढू का मग?
गेली आणि गेली. काढ काढ काढ.
आत्ता स्फोट होता होता वाचलंय. आणि तुम्हाला माहिती सगळ्यांना लोणचं दाखवायला लागली तुम्ही लिंबाचं, आणि इथून एकदम असा धूर एवढा मोठा निघाला आणि त्याच्यामुळे मग गॅस बंद केला आणि पळत गेलो आता त्या रूममध्ये. आता थोडंसं कुकर शांत झालंय, गरम तर आहे आणखी, पण थोडं आता वाफ ही काही निघायला गेली. तर आता उघडून बघतो नेमकं झालं तर काय मग असे. उघडू ना?
मला बघू दे एकदा.
बघ काही नाही ना?
उघड उघड, काही नाही आता.
नाही नाही काही नाही, हां झाले की.
झालंय.
हो का हे हो बाळा, हे खप काय म्हणते त्याला?
वॉल असते ते.
वॉल आहे का?
आरपार नसते पण हे.
नाही नाही आरपा हां झालंय.
झालंय का हवे ना बाई?
इथूनच वाफ निघाली त्याच्यामुळेच ते असं सगळं धूर धूर झालं घरामध्ये, बहुतेक ह्याच्यामुळेच झालं. हे पूर्ण आरपार झालंय आता.
एवढं भयानक भिलत आम्ही. 5 मिनिटासाठी नुसती मजा झाली की काय कळलं नाही नेमकं कुठून हवा चालली, कारण वरून तर शेट्टी होईल आणि इथून पण सगळी हवा निघायला लागली होती. वाटलं वाटलं कुठं उडतंय का काय की घरामध्ये. मी सुना तर पळत सुटलं मग.
तुला पळपळ म्हणलं तर गॅसला दाबत बसली कुकरला.
मला मला काय माहितीये, मला काय वाटलं की इथून हवा चालली तर मग आपण कुकर जर दाबून धरलं तर ती टोपण उडणार नाही. माझ्या डोक्यामध्ये ती होतं. मला काय माहिती की इथून हवा चालली तर पळायचं बी असतंय कुकर सोडून. मी तेवढंच गच्च धरायला लागले.
लय वाचलात आज.
काय माहिती मला पहिल्यांदा झालं हे माझ्याकडनं, नाही तर हे असं आरपार कधीच दिसलं नव्हतं. आता हे बहुतेक बदलावं लागेल, पप्पाला दाखवतात संध्याकाळी आणि ही सगळी सांगूत कहाणी, म्हणजे चार शिव्या खायला आणखी मोकळे आपण. चला आता काढून घेते हे. असली मज्जा झाली आज, लय अवघड होतं आजचं काम, नाही तर तोंड बिंडच भाजून निघायचं काम होतं हे. लोणचं काय आणलं लागलं आणि हे बघा पाणी बी पूर्ण हे झालंय, त्याच्यामुळे झालं का काय काय माहिती.
बहुतेक त्यामुळेच झालं असणार आहे.
त्याच्यामुळे झालं असणार आहे. कशामुळे काय झालं काय माहिती आता, जाऊ दे. चला आता लोणचं करून घेता येते. लोणचं झालेलं आहे आता मिक्स करून जे जे आपल्याला टाकायचं आहे ते सगळं टाकून झालेलं आहे. मस्त लोणचं झालेलं आहे. कामापुरतं आहे, कारण हे तुम्हाला सांगितल्यासारखं 15 लिंबाचं फक्त लोणचं आहे, एवढं थोडं लोणचं झालेलं आहे. आता आपण भरणीमध्ये भरून घेता येते आणि ह्याला लगेच पाणी सुटते. उद्यापर्यंत एकदम खाण्यासारखं होते, अजिबात मुरू घालायची ही गरज नाही, काही नाही. एकदम टेस्टी आणि एकदम छान. फक्त भरणी स्वच्छ घ्यायची कधी पण घेताना, जेणेकरून भुरा हे येऊ नये म्हणून. एवढं असं लोणचं झालंय, म्हणजे अर्धी भरणी झालेलं आहे लोणचं हे. आणि लोणच्याचीच भरणी होती. आता हे पॅक करून ठेवून द्यायचं, उद्या खाण्यासारखं होणार आहे हे. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथं संपवते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचं माझ्यावरती असंच प्रेम राहू द्या आणि काही कमेंट असली तर नक्की मला सांगा. चला.